नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्याशी आज अतिशय आनंदाची अशी एक बातमी शेअर करणार आहे. ती म्हणजे अशी, ज्या भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रचित संविधानामुळे एक अतिशय सर्वसामान्य व्यक्ती आणि तळागाळातील व्यक्ती त्या स्वतःला सिद्ध करण्याचा एक चान्स, एक ताकद मिळालेली आहे. आज त्याच महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव हा एक सर्वसामान्य तळागाळातील व्यक्ती अध्यक्षपद भूषवून साजरा करणार आहे. आपल्या पुसद शहरातील एक अतिशय सर्वसामान्य व्यक्ती आणि तळागाळातील व्यक्ती ज्यांची ओळख असलेले अर्जुन साहेबराव भगत आणि आपल्या चॅनलचा अतिशय महत्त्वाचा भाग असे अर्जुन भगत यांची आजच धम्मक्रांती प्रज्ञापर्व समिती 2024च्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. ही निवड सर्वानुमते करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम अर्जुन साहेबराव भगत यांचे धम्मक्रांती प्रज्ञापर्व समिती 2024च्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल द टाइम्स ऑफ पुसद तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जेव्हा एक सर्वसामान्य आणि तळागाळातील व्यक्ती अर्जुन साहेबराव भगत यांची अध्यक्षपदी निवड झाली, ही माहिती जेव्हा पुसद शहरामध्ये पसरली तेव्हा अर्जुन भगत मित्रमंडळ सोडा, ज्या समितीमार्फत ही निवड करण्यात आली अर्थात धम्मक्रांती प्रज्ञापर्व समिती यांच्यामध्ये सुद्धा अतिशय आनंदाचे वातावरण आहे. एक सर्वसामान्य, एक तळागाळातील व्यक्ती अध्यक्षपद भूषवू शकतो हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच, आणि त्याचमुळे एक सर्वसामान्य व्यक्ती धम्मक्रांती प्रज्ञापर्व समिती 2024च्या अध्यक्षपदी आज विराजमान झालेला आहे. येणारे जे 7 दिवसीय प्रज्ञापर्व आहे ते अर्जुन साहेबराव भगत यांच्याच अध्यक्षतेखाली अगदी थाटामाटात पार पडणार आहे अशी सर्वांना आशा आहे. पुनश्च द टाइम्स ऑफ पुसद तर्फे नुकतंच धम्मक्रांती प्रज्ञापर्व समिती 2024च्या अध्यक्षपदी अर्जुन साहेबराव भगत यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.